आणि मग कोणी शोधलं बा, तो नाही का एच एम टीवाला, त्यानं शोधलं हे. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत. आणि आता हिवाळ्याचे दिवस आहेत, नवीन तांदूळ आलेला आहे आणि नवीन तांदूळ जेव्हा येतो तेव्हा आमच्या भंडारा हा जो भाताचा प्रदेश आहे, नागपूरहून साठ किलोमीटर दूर आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ तिथे तयार होतात. एच एम टी नावाचा जो ब्रँड आहे तो आमच्या भंडाऱ्यात तयार झाला आणि त्याचं नाव एच एम टी का पडलं ही इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला नंतर सांगतो. पण ताज्या तांदूळापासून आमच्या इथे हिरव्या लसणाचे आक्षे तयार करण्याची एक प्रथा आहे, ती या सीझनमध्ये करतात. करायचं तांदूळ ताजा असावा, ताजा म्हणजे अगदी नवीन तांदूळ असावा. तो मी भिजवून ठेवला चार ते पाच तास. वाटून घेऊ. तांदूळ छान वाटून घ्यायचा. वाटताना त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, हिरवा लसूण, क्या बात आहे, म्हणजे वाटायला सोपं पडतं. छान पिष्टमय वाटून घ्यायचं आणि हे वाटूनच छान येतं बरं का. तुम्ही म्हणा मिक्सरमध्ये करतो तर तसं होणार नाही, मजा येणार नाही. आणि हे पाणी बाजूला ठेवायचं. आणि हे आता वाटता वाटता तांदूळ जो आहे तो ड्राय होतो, वाटायला प्रॉब्लेम जातो. मग हे पुढचं पाणी वापरायचं. यामध्ये चवीनुसार मीठ, हे छान एकत्र घोटून घ्यायचं आणि मग आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं. तवा छान तयार करून घ्यायचा. तवा छान तयार करून घ्यायचा म्हणजे आपण पाहिलं असेल की पहिले तेल घातलं, मग पाणी घातलं आणि पुन्हा याला छान पुसून घ्यायचं. आणि यामध्ये थोडं चवीनुसार आंबट दही घाला, एक साधारण चार पाच चमचे, दोन वाट्यांना.
खूप पातळ नाही, असं जाडसरच करायचं. खरं तर हे ओरिजिनली आक्षे जेव्हा बनवतात ना तर हे माठावर बनवतात, उलटा माठ टाकून त्याच्यावर बनवतात आणि हातानेच ते करतात. आता इथे माठही नाही आहे आणि तसे हातही नाही आहेत, हात गेले पण हात ठेवून गेले माझ्यावर किंवा अजून जी काही फुडी मंडळी असतील त्यांच्यावर की तुम्ही बनवा रे बाबांनो. मागाशी तुम्हाला मी सांगत होतो, थोडंसं तेल घालूयात आपण. मागाशी तुम्हाला सांगत होतो की एच एम टी नावाचा जो तांदूळ आहे त्याची एक कहाणी आहे. तर तिथे आमच्या भंडारमध्ये एक शेतकरी होता आणि त्यांनी त्या वाणाची निर्मिती केली होती, म्हणजे ते वाण शोधलं होतं, तांदूळाचं वाण. आणि मग कोणी शोधलं बा, तर ज्ञानबाजी शेतकऱ्याचं नाव. पण मग ज्ञानबाजी बरोबर नाही, मग ज्ञानबाजी नाव आठवायचं नाही, पण तेव्हा ते घड्याळ घालायचे, एच एम टी घड्याळ. आणि घड्याळवाला शेतकरी एकच होता तेव्हा. मग कोणा तो नाही का एच एम टीवाला, त्यानं शोधलं हे, मग तो नाही का एच एम टीवाला, असं करता करता त्या नावा तांदूळाचं नावही एच एम टी पडलं. अशी गंमत असते. तर असे हे लसणाचे आक्षे या सीझनमध्येच करायचे असतात. शेतावर जा, शेतावर तांदूळ असतो, लसूणही असतो, हिरवी मिरची, कोथिंबीर असते, पाटा वरवंटा पण असतो. फक्त मन पाहिजे करायचं. कराल ना? पाहत राहा Masteer Recipes. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आक्षे जेव्हा कराल बघा माझी आठवण येते का.